आई मी काय म्हणत होती, तर आता मले झाला ना आता एक महिना झाला मला आता येऊन मी, आणि आता उन्हाळा संपला, पावसाळा लागला, तर मी म्हणतो आता मी चालली जातो आता सासरी. काय म्हणतो, कशी म्हणतो तू? नाही आता मी आ, चाललं गेलं पाहिजे आता सासरी, आता महिने भरत आले समजा आता. हा हो बरोबर तर बोलून राहिली गौरी, तू चाललं गेलं पाहिजे आता. तू आता लागला ना पावसाळा, आता थंडक झाली आता तर. आणि पाय बाई गौरी, मी केली असती इथं, आ इथंच राहिली असती तू, इथूनच डिलिव्हरी केली असती, दोन तीन महिन्यानं केली असती. पण पाय आता मला बँकेतून सुट्ट्या भेटत नाही, हम्म आणि घरी कोणी दुसरं आहे नाही, मी झाली नोकरीवाली आणि तुझे बाबा आहे तर वावरात, तुझे बाबा काय करते ना एकटेच, तर तिथं जमते तुझे, तिथंच जमते तुझं. शांताबाई काय वावर आहे शांताबाईचं, गेली आली चालते त्याचं, त्याचं चालून जाते, तर तिथंच जाणं परवडते बा गौरी. आता तुले आठवा लागन आता नाही? हो माय तसंच मत आहे. आता किती दिवस राहू आई आता तुझ्याच घरी, किती दिवस राहू आता? आता माय घर तेच आहे, मला तिथंच राहावं लागन. किती बी मला तुझी आठवण येईन, इथं राहायची इच्छा होईल तरी मला राहायला नाही भेटणार आई आता इथं, तिथंच जास्त तर तिथंच राहावं लागन मला मा सासरी नाही. हो बाई तुझं घर तेच होय, तुला तिथंच राहावं लागन. चला महिन्यातून दोन महिन्यातून चार सहा महिन्यातून आली गेली चालते नाही काय? हो काय म्हणते तर जवाई येतो म्हणते का मग घेवाले? बोलली का जवाई संग? तर काही येतो म्हणते मग जवाई तुला घेवाले तर? काय हो आई आता मी सोय तर निघून राहिली, उलट सीधच बोलतेत नीरा, सीधा तर कधी बोलतच नाही ते, खरं कधी सांगतच नाही, नुसतं लोफरत बोलते. काय करू आई मी, काय करू सांग ना तू, काय करू मी? कधी बी फोन करतो का नाही तर कुठं आहे म्हणतो, तर दिल्लीला आहे म्हणते, आणि मग कधी म्हणते मुंबईला आहे म्हणते. जेवले का? तर नाही जेवलं असंच बोलते आई. हा मजाक करते व तू, टिल्ली उडवते, मजाक करते. आता मन बोलतो त्याच्यासोबत या म्हणा मला घेवाले. हम्म आई मी त्याले म्हणून का नाही, मी स्वतः म्हणून का नाही त्याले या मला घेवाले अजून उलटच बोलतील त्या मताने ये गेली तशी असं तसं. त्याच्यापेक्षा आई मी का नाही त्याच्यासंग बोलतच नाही, मी मा सासूलेच फोन करतो आणि मा सासूलेच म्हणतो का त्याले घेवाले पाठवून द्या म्हणून. नाही मग माझ्या सासू बरोबर कान धरून खिचते त्याचा आणि घेवाले पाठवते. पण ऐकते बी त्याचं आई, ऐकते बोल्या असं म्हणलं का चुपचापच होऊन जाते. हो दणकाच तसा पडते ना शांताबाईचा. मग काय करून जवाई बी, हा जवाई तर जवाई, तुझ्या सासरा बी भेटे त्या सासूले नाही? <laughs> हो हो आई खरं खरं आहे, माझा सासरा बी भेटे माझ्या सासूले, <laughs> दोघे बाई बापले का भेटे. मग काय तर पुरी सत्ता शांताबाईच्या हातात आहे तर मग. पण तुला चांगलं वागवते तेवढं खरं आहे नाही? तुया पर्पस नाही करत, तुया हेवा हिरस नाही करत का तुले परकी परकी नाही ठेवत नाही, एवढं बरं आहे बा. हो तेवढ्यानं बरोबर आहे आई, तेवढ्यानं बरं आहे. का माय सासू मा सासऱ्याला बोलून देईन, गोल्या जिले बोलून देईन, पण मला नाही बोलत. हा गलती झाल्यावर बोलते, पण गलती झाल्यावर बी एवढ्या रागानं नाही बोलत, एवढ्या नाही बोलत, थोड्याशा बोलते. हम्म हो ना, नशीब लागते बाई गौरी, अशी सासू भेटायला नशीब लागते. लय नशीबान आहे तू, तुला मोठं नशीब उघडलं अशी सासू तुला भेटली. नाही तर सासू किती पर्पस करते बापा सुनीले किती. हो आई तेवढ्यानं बरं आहे बापा, का मला सासू चांगली भेटली. हा गोल्याजी आहे तसं जराशे, पण ते बी काही एवढे खराब नाही आहे, थोडस मजाकी स्वभाव आहे त्याचा बस.
हो कर ना मग आता शांताबाईला फोन कर ना आणि बोला बोल बोल या म्हणा घेवाले काही येते तर. हो हो आई मी फोन करतो आणि बोलावतो घेवाले, पाठवते मग गोल्याजीले बरोबर पाठवते मग आराध्याचे बाबा बरोबर येते मग मला घेवाले. अशी गोष्ट आहे मग माहीतच नाही माझ्या आई बाबाले. मला पोरगी झाली तीन चार दिवस झाले तीन दिवस झाले तरी माहित नाही, म्हणून तर आले नाही, नाही तर आले असते नाही काही तर फोन तरी केला असता. चला आता ठीक आहे, मी सांगितलं ना आता, आता उद्या येते आता माझी आई बाबा, मग माझ्या सासूचा बी गैरसमज दूर होऊन जाईल का माझी आई आली नाही बापा आणि फोन नाही केला बापा, उद्या आले म्हणजे खुशच होऊन जाईल मग माझी सासू बी का आले बापा पुष्पाचे आई वडील म्हणून. पण आता मी आता सांगत नाही आता माझ्या सासूले, यायलाही नाही सांगत आणि त्यालाही नाही सांगत, डायरेक्ट कशी येऊ देतो मग आई बाबाले, यायले ठेवतो संभ्रमातच का मा सासूले का आले नाही तुझे आई बाबा आले नाही तुझे आई बाबा, तसंच राहू देतो. आणि उद्या येतील का नाही मग डायरेक्ट पाहून आश्चर्यचकितच होऊन जाईल मग माझी सासू का हे कसे काय आले, सांगतच नाही मी, येऊ देतो डायरेक्ट उद्या. हॅलो आई, मी बोलून राहिली गौरी. हा बोल बोल गौरी बोल. आराध्या कशी आहे आणि तुझी तब्येत घे? चांगली आहे आई, आराध्याची तब्येत चांगली आहे आणि माई बी तब्येत चांगली आहे. हो काय आराध्या माई आठवण गिठवण नाही करत का हो? का आजीपाशी जातो का आजी काही असं म्हणत नाही काय? आठवण तर करत असेल थोडीशी नाही थोडीशी करते ना आई, तुमची आठवण करते. चाल म्हणते आजीच्या घरी म्हणते, आपल्यावाल्या आजीच्या घरी म्हणते, मी आजी संग वावरात जाईन म्हणते, मी आजी संग बेबी आजीच्या घरी जाईन म्हणते, आबाजी संग अशी म्हणते. असं बेबी आजीच्या घरी काय कुरकुरे खावा जाते आणि तू तर नाही खात ना आता कुरकुरे घे गौरी, बंद केली ना ते बाहेरचं पाकिट. हो आई खरंच कानाला खडा लावला नाही का दिवसपासून, दवाखान्यात भरती व्हायला लागलं पोटदुखीसाठी, तेव्हापासून नाही खात मी आता, घरचंच जेवतो मी. आणि आई रोज येताना दुधाचं पाकिट आणते एक, मस्त रातच्यानं जेवण झाल्यावर केसर टाकून दूध पितो गरम गरम, मग झोपतो. हम्म चांगला आहे, तसंच खावं लागते घरचं. हो आई मी घरचंच खाऊन राहिली आता, बाहेरचं जरासं नाही. आणि आराध्याही नाही खात आता बाहेरचं. आईला मी सांगूनच दिलं, आणतच नाही म्हटलं काही, तर आणत नाही, इथं दुकान सांगितलंच नाही आई मी आराध्याला, तिला माहितच नाही इथं दुकान आहे म्हणून, म्हणून तर करते चाल आजीच्या घरी, बेबी आजीच्या घरी जाईन मी. <laughs> हो काय बरं केली आई. मी का म्हणतो का आता मला झाला एक महिना झाला आता, आता आठवा महिना बी लागन मला आता, तर आराध्याच्या बाबाला पाठवता का घेवाले? येऊन जातो मी आता. असं त्याले पाठवू का आता घेवाले? बरं गौरी तू फोन गिन नसतं करत काय त्याले? आ तू बोल ना, बोल ना त्याच्या संग का मला घेवाले या म्हणून. तू बी बा गौरी मले सांगून राहिली तू. आई आता मी काय सांगू, मी सांगत नव्हते मी, पण आता तुम्ही म्हटलं तर मी सांगतो. आई जेव्हा कधी फोन करतो का नाही तर सीध्या तोंडाने बोलत नाही गोल्याजी आराध्याचे बाबा. मी म्हणतो कुठं आहे तर दिल्लीला हा म्हणते, आणि कधी म्हणते मुंबईला हा म्हणते, आणि म्हणलं जेवले काय, नाही जेवलं म्हणते, असंच बोलते नाही. आणि मी त्याले म्हणून घेवाले या तर ते उलटाच जवाब देईन, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
असं काय, असं बोलते का तो तो संग? दिल्लीला हा म्हणते नाही? हो आई, दिल्लीला हा म्हणते, कधी मुंबईला हा म्हणते. तर आई आता तुम्ही कनी पाठवून दे जा त्याईले घेवाले, काही पाठवता तर उद्या पाठवता काय? उद्या त्याईले घेवाले पाठवून द्या, मी तयारी करून राहतो, उद्या येऊन जाईल मग. बरं ठीक आहे, मी पाहतो आता त्याला दिल्लीला गेला का मुंबईला गेला तो, तर आता संध्याकाळी आता येईनच घरी, तर मग बोलतो मी त्याच्यासोबत आणि उद्या मग त्याला मी पाठवून देतो तुला घेवाले. हं? हो आई ठीक आहे, पाठवा मग उद्या मी येऊन जातो मग आता. हो ठीक आहे.
आई बाबा ठीक आहे, मग उद्या येतो मी वापस.
हो रे बा अजय, पाहिजो बरोबर जाजो आणि गाडी आरामानं आरामानं चालव.
अजय तिकून येताना पेट्रोल टाकून घेतो गाडीत, अर्ध्या रस्त्यात खतम होईल तर वापस होईल मग. इकून जाता पुरतच पुरण ते, तिकून येताना पुरणार नाही. येताना पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकून घेतो गाडीत आणि मग वापस येतो. हो बाबा ठीक आहे, ठीक आहे मग कमला चल आता मी येतो मी वावरातून चक्कर मारून जरासा.
हो ठीक आहे. आता आज आता आपण दोघंच आहो आता, डोली नाही न अजय नाही, तर आज खिचडीच बनवून मी आज आता मुंगच्या डाळीची. हं? पावसाळ्यात तशी बी खिचडी पोटाला हलकी राहते. हं?
ठीक आहे बनव, काही बी बनव, खिचडी बनवून काही बनव चालते मला, खिचडी बी चालते मला.
कमला
अ, बोल ना बोल ना मुन्नी.
गेले का दिल्लीला? गेले का अजय डोली गेले का दिल्लीले? आता काही येतील?
दिल्लीला नाही हो, दिल्लीला नाही गेले, ये आता मनीषाच्या घरी गेले. जवायले माया प्रमोशन भेटलं ना, माझ्या जवायचं प्रमोशन झालं तर गेले भेटाले. लग्न झालं तेव्हा अजय बी गेला नाही डोलीले घेऊन, तर जाऊन येतो आई म्हणे, तर इथं गेले यवतमाळला गेले मनीषाच्या घरी. उद्या येऊन जाईन आणि डोली तिच्या माहेरी चालली जाईन उद्या.
माहेरी कायले हो, माहेरी कायले जाईन आता? काय काम ना धंदा माहेरीच पाठवता का सुनीले? ते शांताबाई बी तशी, ते नाही माहेरी पाठवून दिलं बापा सुनीले, तू माहेरी पाठवली का सुनीले? कायले पाठवता माहेरी तर?
आता आखाडी आहे ना हो, आता दहा तारखेची आहे ना आखाडी, तर आखाडीसाठी बोलावलं तिच्या माय मायनं, पाठवतो म्हणे पोराले. मी म्हटलं राहू दे पोराला नको पाठवू, हे चाललेच होते ते सोडून देईन म्हणलं अजय.
आखाडी पण टाईम आहे ना आखाडीले, आतापासूनच आखाडी करायला गेले तो इथून.
हो आता मग दिल्लीला गेले म्हणजे काय आले तिले माहेरी राहायला भेटते हो. आता म्हणून लय दिवसाचे लग्न झालं तेव्हापासून काही गेली नाही, राहिली नाही, नाही पाठवून दिलं जाय बापा म्हटलं राय आठ पंधरा दिवस.
हम्म हो. बरं मी काय म्हणतो हो कमला, मा मनात एक गोष्ट आली, आता म्हणलं कोणाला सांगू न कोणाला नाही, कोण सांगा जोगता आहे आणि कोण प्लॅन बना जोगता आहे. आता तू ना मी दोघी जणी प्लॅन बनवू आपण. आता तू सून बी गेली, तू सून बी आता येत नाही आठ पंधरा दिवस, तो झाली मोकळी नाही.
कायचा प्लॅन हो आता, काय करायला लावतो बापा?
रेन कॅम्पिंग आपण करतो नाही का दरवर्षी, ह्याही वर्षी जाऊ म्हणतो. पावसाळ्यामध्ये आता चांगला पाऊस सुरू झाला आता तर जाऊ म्हणतो. तर आता ते येवा जोगती नाही आहे गंगा, तिच्या डिलिव्हरी झाली तिच्या घरी, आणि इंदिराचा तर ढाबाच आहे ते बंद करत नाही, आणि शांताबाईची सून माहेरी जाऊन बसली तर ते येणार नाही. राहिलं कोण? तू, मी, विमलाताई आणि पार्वती आणि तिकडे ते गीता.
मग काय मजा येईन काय व, मजा नाही येणार. हा शांताबाई न गंगा न इंदिरा नाही राहीन तर काय मजा. हट नाही जाऊ, राहू दे, सोड ना, घरीच राह, एन्जॉय कर.
चाल ना तर म्हणून शांताबाईले येईन तर. हा
पण तुला समजत नाही मुन्नी, तिच्या घरचा रोना सोडून ते रेन कॅम्पिंग करायला येईन काय? विचार तर कर. बोलणार नाही का रामदास भाऊ?
अहो विचारायला काय आहे कमला, चाल ना विचारून येऊन. काय घरा घरात राहतो हो बापा कमला, सून आली तर बापा सून नुसती घरात राहतो तू, नुसती घरात राहतो तू. आता चाल ना जराशी आता जंगलामध्ये मस्त मोकळी हो ना, मोकळी हो ना जराशी, सुनीतच गुतली आहे तू तर.
चाल बापा मग चाल आता फिरू जरासं, चाल विचारून घेऊ येईन तर शांताबाईले.
हो ना चाल ना.
मुन्नी कमला काय म्हणता हो, बोला ना. ये येईन काढलं बापा सोंग मुन्नीनं, मला आणलं इकडे, चाल म्हणते शांताबाईले बोलू. हिच्या माग माग आली मी मुन्नीच्या. कायचं सोंग बापा काय होय बा मुन्नी, आता काय काढलं तुला? आता कायचं सोंगाड्या बाज्या लावता इथं? हा
<laughs> अहो शांताबाई मी काही सोंगाड्या बाजावानी एवढी कॉमेडी नाही आहे बापा, मी नाही लाव सोंगाड्या बाजा. मी काय म्हणतो तुले ऐक, आता पावसाळा लागला ना, बरसात लागला का नाही?
हो लागले ना बरसात झाली माय पेरणी धरणी, तू नाही पेरली काय?
पेरलं पेरलं शांताबाई, झालं पेरणं. आता पेरणं झालं, आता पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस काही काम नाही आता वावरात, तण येत वरी, तर आता तेवढ्या दिवस कराव काय, पावसाळा लागला मस्त.
तर भजे तळून खाय, भजे ना चाय, काय करत पावसाळ्यात?
नाही ना हो शांताबाई, भजे तर खाऊच आपण, पण घरी नाही खाऊ.
मग कुठं बाजारानं हिंडत बापा तू भजे खावाले? हा
लय बोलतो बाबा, डायलॉग वर डायलॉग मारतो बाबा शांताबाई तू. जंगलात जाऊ भजे खावाले, जंगलात रेन कॅम्पिंग करू म्हणतो आपल्या दरवर्षी वाणी. आ कसं जमन का नाही मस्त रेन कॅम्पिंग? आपले बहीण भाऊ म्हणते रेन कॅम्पिंग करा, रेन कॅम्पिंग करा, आणि आपली बी खुशी निघते मग त्याच्यात त्याच्यात. <laughs> तर चालतं का मग उद्यापासून जाऊ?
रेन कॅम्पिंग अमाय रेन कॅम्पिंग. आणि कमला तूही कर येशील का रेन कॅम्पिंग? हा तू सून एकटी आहे ना, नवीन नवीन आहे ना आता. मै सून माहेरी गेली हो शांताबाई, आताच तिले सार करून आले. अजय आणि ते दोघंही गेले. आता आठ पंधरा दिवस आखाडी झाल्याशिवाय काही येत नाही आता ते. म्हणून हे म्हणे गाय घराघरातच हा म्हणे, आणि तशी मी लग्न झालं तेव्हापासून घराघरातच हाव, सुनीच्याच मागं हाव, तिले काही स्वयंपाक शिकवत स्वयंपाक शिकवत. चाल म्हणलं मग आता जरासं काही चेंज, जंगलातून फिरून येऊ म्हणून तयार झाली ना, आली तुझ्यापाशी हिच्या संग बोलाले. हो का, तुझी सून माहेरी गेली काय? अं, ठीक आहे मग चला मग, आता मी तर तयारच राहतो, ऑलवेज रेडी. चला मग काय म्हणते तर काय आता रेन कॅम्पिंग करता काय तर. कधी उद्यापासून नाही बा, परवापासून चला, कारण उद्या माया सुनीले मी घेवाले पाठवून देतो गोल्याले, गोल्या तिले घेऊन येईल आणि मग ते करते मग घरचं स्वयंपाक पाणी, आणि जाऊन येऊन जाऊ दोन तीन दिवसात, बस जास्त नाही.
हो ना तशीच तर म्हणतो शांताबाई, दोन तीन दिवस जास्त नाही, जाऊ येऊन जाऊ जरासं, हेरफेर होऊन जाते जरासं, मस्त मजा येते खुल्या वातावरणात. पण बाया बायात जाऊ बा ह्या वर्षी, माणसायला नाही नेऊ, माणसं फालतू नाटकं करते. मागच्या वर्षी कसे नाटकं केले, एक जाई इकडे एक जाई तिकडे, आपण तरी एक खट्टे राहतो, बाया बायात जाऊ.
कोण कोण तयार झालं तर?
आता तर पाय शांताबाई तुझ्याचपाशी आलो आम्ही दोघी. हा बाकी आता कोण कोण तयार होते तर मग पाहू.
उद्या पाहू मग कोण कोण तयार होते तर उद्या पाहू. आता आता मा सुनीले तर येऊ द्या, उद्या पाहू.
ठीक आहे मग पक्क ना शांताबाई, तू सून आली का दुसऱ्या दिवशी जाऊ ना?
हो मैसून आज आले का दुसऱ्या दिवशी आपण सकाळीच निघून जाऊ.
ठीक आहे मग.
अरे गोल्या हे पाय ऐक बरं ध्यानानं.
काय प्रवचन सांगतो का आई मले? ध्यानानं ऐकू तर काही कथा सांगतो, भागवत कथा सांगतो का श्रीमद भगवत गीता सांगतो मध्ये?
सांगू काय रे तुले? हा उलट बोलायचं शिकला, उलट बोलायचं शिकला. दिल्लीला गेलता काय आज?
आ- आई आई कोण म्हणे तुले दिल्लीला गेलतो म्हणून? मी वावरात गेलतो ना कामाले, ट्रॅक्टर ट्रॅक्टरवर. दिल्लीले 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 कायले जाईन मी? अं, दिल्लीले की नाही गेलो मी?
नाही कोणाचाही फोन आला का कुठं आहे म्हणलं तर दिल्लीला हाव म्हणतं, मुंबईला हाव म्हणतं, आणि जेवलो नाही म्हणतं. आता मी म्हणून राहिले ध्यानानं ऐक तर म्हणतं प्रवचन सांगतो काय म्हणतं. हा हे काय शिकून राहिला तू? हा दोन लेकराचा बाप आहे आता तू. आता एक लेकरू व्हायचा आहे पण काही दिवसानं दोन एक महिन्यानं दोन महिन्याचा बा- दोन महिन्यानं दोन लेकराचा बाप होशील, काही सुधरशील? असाच राहशील का लढ?
अं, काही मी काही बिघडला हो काय आई? काही सुधरशील म्हणतो? सुधरलाच आहो मी. मले जाणीव आहे मले मी दोन लेकराचा बाप आहो म्हणून. मी तशी जिम्मेदारी बी निभवतो, मी काम करतो, मी घरी पडला राहतो का मी? मा पोरीसाठी पैसे जमा करतो मी बँकेमध्ये.
नाही बिघडला नाही, पण हे बोलणं सुधरवा. असं कोणी काही विचारलं तर काही म्हणलं तर सरळ सरळ उत्तर देत जा.
असं समजलं आई मले, समजलं. चुगली सांगली तुले कुठून तरी कोणतरी तुले चुगली सांगली नाही म्हणून तू मला बोलून राहिली.
चुगली नाही सांगितली काही नाही. आता हे बाय मी काय म्हणतो तुले, आता गौरी गेली तर एक महिना झाला ना, आता आठवा महिना लागन तिले, तर आठवा महिना लागायच्या पहिले तिले घेऊन ये बरं घरी. हा
असं तुनं फोन केलता का आई तिले? तुनं फोन केलता का तिले? तुनं फोन केला असन मग ते सांगे असन, असे म्हणे गोल्याजी तसे म्हणे गोल्याजी, है ना?
म्या नाही केला तिले फोन, तिनंच मला फोन केला. तिनं मला फोन केला आणि सीधी म्हणायला लागली का आई अं, गोल्याचे गोल्याजीले पाठवा म्हणे मला घेवाले. मी मग बोलली तिले, काऊन म्हणलं तू तर फोन करता त्याले, तर तू फोन करता तर तूच काऊन नाही बोलली म्हटलं त्याले, तूच काऊन नाही म्हणली का मला घेवाले या म्हणून, मला सांगून राहिली म्हटलं, अशी बोलली बी मी तिले. आता काय म्हणते ते ऐक आता.
काय म्हणते?
काय म्हणते मी गोल्याजीले जेव्हा फोन करतो तेव्हा असेच म्हणते म्हणे का दिल्लीले हाव मी, मुंबईले हाव मी, आणि जेवलो नाही, असे उलटे सीधे बोलते, उलटे उलटे बोलते म्हणते. आणि मग काऊन तू उलटा उलटा बोलता तिच्या संग? हा सरळ सरळ बोलता नाही येत का तुले?
आई ते कनी ते अं, सायको आहे ते, म्याड आहे पुरी. जवळ फोन करते ना, कुठं आहे तुम्ही गोल्याजी? आता विचार कर आई, मी एक तर घरी राहीन हा, नाही तर मी कामावर राहीन. तिले हमेशा विचारायची काय गरज का कुठं आहात तुम्ही, म्हणून मी म्हणतो तिले मी दिल्लीला आहो, मग दुसऱ्या दिवशी मुंबईला आहो.
हा तर तू बी समजून घेत जाय ना जरासा, का तिचं म्हणणं असं असन का बा तुम्ही घरी आहे का कामावर आहे, तर मग तसा म्हणत जाय ना तू घरी असला तर मी घरी आहो, कामावर असला तर म्हणत जाय कामावर आहे. दिल्ली मुंबई सांगायची काय गरज? आणि जेवलो नाही म्हणतं काहून मी तुला खावायला नाही देत काय? मी तुला डब्बा बांधून नाही देत, स्वयंपाक नाही करत माझा तुझ्यासाठी मी जेवत नाही, तू उपाशीच राहतो काय?
हम्म, ते तसंच सांगा लागते आई तिले, अं, जेवले काय जेवले काय, तिथून काय विचारायची गरज, जेवले काय जेवले काय. मग नाही जेवलं म्हणतो तर मग अं, येत नाही मग तिथं डब्बा काहीतरी. जाऊ दे तू तिथं भाग नको घेऊ आई, आणि ते पागल आहे ते म्याड आहे.
असं म्याड आहे ते, म्याड आहे म्हणूनच हे दोन तीन वर्ष इथं झक मारला का तिनं आपल्या घरी. बोलायला लावतो मला फालतू, आता बोलायला लावू नको, माझ तोंड खोल नको, उद्या जाय आणि तिला घेऊन ये पटकन, आठवा महिना लागायच्या पहिले.
येईन ते तिच्या मतानं, तिला नाही समजत का आठवा महिना लागला आपल्याला म्हणून, तिला नाही समजत. मला बोलावते घेवाले, गेली कशी, तिचा बाप आलता घेवाले, आता तिच्या बापाने आणून देवा तिले. म्या म्हटलं बोलाव त्या बापाले घेवाले, तर कसं बोलावलं बापाले, तर आता आणून नाही देता येत तिच्या बापाने. आणि म्हणाव नाही बाबा मला नेऊन द्या म्हणून, आणून देईन तिचा बाप.
अरे एवढं टेटरपणा नाही ठेवायला लागत रे गोल्या, थोडस नमतं घ्यावा लागते. काय करायला लागते? हा तिचे एकुलते मायबाप, एकुलती एक पोरगी, हा तिचे मायबाप तुझे मायबाप काय आणि तिचे मायबाप काय, ते बी एकुलती एक बापाले मायबापाले, तू बी एकुलता एक मायबापाले. हं? मग काय एवढा टेटरपणा करतो? आता म्हणलं तर म्हणलं, गेली तर गेली, असं धरून नाही ठेवावं लाग. जाय तू उद्या जाय आणि तिला घेऊन ये.
मी नाही जात, आणि आणत येईन ते तिच्या मतानं.
गोल्या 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 ऐक ऐक, इकडे इकडे ये तू लवकर इकडे.
आई तुम्हाला जबरदस्ती नको करू बरं, येईन ते, नाही मग अशी डोक्यात बसते मग ते. जात जाईन बापाले बोलावून आणि मला बोलावत जाईन घेवाले ये घेवाले ये, तेच कामं उरले का माझ्याजवळ आता.
अरे मासाठी मासाठी घेवायला जाय तिले. मी आता पावसाळा आहे, पेरणं गिरणं झालं तर मी जराशी जंगल कॅम्पिंग करू म्हणते बाया म्हणते, तर मग ते येईन तर घर पाहिन स्वयंपाक पाणी करून जरासं. ऐक ना बा, अरे तू आपल्या आईसाठी एवढे नाही करत, तू माझ्यासाठी घेऊन ये.
आता पाय आहे तू असं बोलली ना तर मग मा मन पिकलून जाते. ठीक आहे मी जातो उद्या तिला घेवाले, पण संध्याकाळी जाईन मी, उद्या संध्याकाळी जाईन तिला घेवाले आणि सकाळीच घेऊन येईन मग.
ठीक आहे मग उद्या संध्याकाळी जाजून सकाळी येऊन जातो. ठीक आहे चालन.
अरे शांती थांबत जराशी.
काय म्हणता हो? स्वयंपाक करतो ना आता पटोपटो, आता गोल्या कामाला जाते ना डब्बा घेऊन मग.
नाही मी एक म्हणतो तुले, आता दरवर्षी जंगल कॅम्पिंग करायची काय गरज आहे? मागच्या वर्षी मागच्या वर्षी गेल गेलते तुम्ही बाया बाया, मागच्या वर्षी आपण गेलतो बाया माणसं, मग आता ह्याही वर्षी जावाची काय गरज आहे? घरी राही ना चुपचाप, घरचं पाय ना, वावरामध्ये पाय ना.
हा वाटलंच मले तर रात्री गोल्याचे बाबा काहून नाही बोलले? आम्ही जंगल कॅम्पिंग जातो म्हटलं तरी काहीच नाही बोलले, काहून नाही बोलले गड्या? रातभर मी विचार केला काहून नाही बोलले गड्या, नाही तर कुठेही जातो म्हणलं तर पहिलेच तुम्ही टाच मारता, हा रात्री काऊन नाही बोलले म्हटलं, असं मूग घेऊन राहिले का रात्री मेन घुमेवानाचे हो, आता बोलून राहिले नाही?
हो रात्री मी पोराच्या देखत नाही बोललो. हा मग पोराले वाटलं असतं का पाय बा बाबाच आईले मना करते आता बी कुठं जायवाले, म्हणून मी रात्री काही बोललो नाही, चुपचाप राहिलो. म्हणून आता म्हणून राहिलो तुला काय गरज आहे जंगल कॅम्पिंग जावाची, काही गरज नाही. हम्म जंगलामध्ये जंगला पहाडामध्ये जीव धोक्यात टाकायची काय गरज आहे? काही एखादा वाघ चित्ता आला, काही झालं, हा काही हीच पडली, काही झाड पडलं, काय गरज आहे जंगल कॅम्पिंगची म्हणतो मी.
अहो बाया म्हणतेत म्हणून जातो आम्ही, काही सुरक्षितच राहतो आम्ही, व्यवस्थितच राहतो. आणि काय झाडाखाली थोडी राहतो आम्ही, असंच पटांगण पाहतो ना, सप्पा जागा पटांगण जिथं झाडं नाही तशा ठिकाणी राहतो आम्ही. आमची व्यवस्था बरोबर करतो. जाऊ द्या, काही मना नको करा मला कुठे येवा जायला. आता नातू नातराचे झालो का कुठे येवा जावाले मना नको करत जा.
कुठं येवा जावाची मनाई नाही शांती, पण हे जंगल कॅम्पिंग हे हे चुकीचं आहे.
असं कुठे येवा जावाले मनाई नाही करत. जेव्हा मी कुंभमेळ्यामध्ये आईले घेऊन जात होती तेव्हा इथं मना करत होते, तूच आहे का तू आईले नेवाले, तू कायले जातो आणि तिथं एवढी गर्दी आहे आणि कायले जातो असं तसं, तेव्हा इथं मनाच करत होते.
हम्म तिथं मना करत होतो. आता बातम्या किती आल्या होत्या त्यावेळेस, हा कुंभमेळ्यात चेंगरा चेंगरी झाली, असं झालं तसं झालं, किती आलं होतं, म्हणून मी मना करत तुले.
पण गेलो ना आम्ही, माईले नेलं ना, माझ्या आई बाबा दोघंही आले, दोघाले नेले आणली, बरोबर यात्रा करून आणलं ना, आलो ना घरी. मग काय झालं काय न काय
झालं नाही, पण होनीले कोणी टाळत नाही, व्हायचं असलं तर होते.
मग हे तर म्हणता ना तुम्ही होनीले कोणी टाळत नाही. इथं आता उभ्या उभ्या व्हायचं असतं तर आता उभ्या उभ्या होऊन जाईन, काय व्हायचं आहे तर. म्हणून आपलं बिंदास जगा, बिंदास राहा, भिवू नका. हम्म मला जाऊ द्या चुपचाप, एन्जॉय करू द्या. तुम्हाला जायचं असेल कुठं, मी आल्यावर तुम्ही चालले जा.
बरं बा शांते ठीक आहे, तू हाय वाहते वाऱ्यासारखी, तुले कोणी नाही थांबू शकत. चालली जाय जाय चालली जाजो. सोनबाई येते करते आमचा स्वयंपाक पाणी.
हो ना, दोन दिवस फक्त, तिसऱ्या दिवशी वापस. मी काय मासुनीले बी आठवा महिना लागन आता, मी काय तिले सोडून जाणार आहो काय जास्त दिवसासाठी? बस दोन दिवस.
हो ठीक आहे, जाय चालली जाजो. अरे गंगा, मा मन होऊन राहिलं.
काय तर मन होऊन राहिलं बाबा, काही बोलता, काय मन होऊन राहिलं? काही खावायचं आहे का तुम्हाला? सांगा, बनवून देतो.
नाही काही खावायचं नाही. आता पंढरपूरला जावाचं म्हणून राहिलं मा. रविवारी आहे पंढरपूरची यात्रा, आता विशेष गाड्या बी सुरू झाल्या पंढरपूरसाठी, एसट्या काय ना रेलगाड्या काय, तर अशी इच्छा होऊन राहिली जातो आणि येतो विठ्ठलाचं दर्शन घेऊन. हं?
काय बाबा तुम्हाला अक्कल नाही? हा रमेशचे बाबा घरी डिलिव्हरी झाली आणि तुम्ही पंढरपूरला जाता म्हणता? जाता नाही येत पंढरपूरले, पुढच्या वर्षी चालले जाता. नाही तर आता कार्तिकी येते ना, आषाढी, ही आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी येते ना, तेव्हा चालले जाता. आता नको जा, जमत नाही आता आपलं जाणं, कोणत्या बी तीर्थक्षेत्री जाणं जमत नाही आता आपल्याला.
काय होते गेलो तर काय झालं, डिलिव्हरी झाली तर नवीन जीव आला आपल्या घरी, नवीन आत्मा आली आपल्या घरी. हा तो खुशियाच आहे ना, त्याच्यात काय तर जाणं नाही होत आपलं, होते जाणं होते, काही नाही होत. हा मा नातींसाठी मी प्रार्थना करून, मा नातींच्या आरोग्यासाठी मी प्रार्थना करून विठ्ठलाजवळ.
नाही ना, फोन नको जा ना तुम्ही. काय काय तुमचं मन मुबकलं? गेले होते ना तुम्ही आता काय म्हणते मागच्या वर्षी गेलते ना तुम्ही तिथं, काय कुठं गेलते कडे महादेवाला गेलते ना? आता कार्तिकी ले जाऊ पंढरपूरला, मी बी येईन लागन तर दोघं जाऊ आपण आणि दोघं नातींच्या सुखरूपासाठी आरोग्यासाठी दोघं जण आपण प्रार्थना करू. आता नको जा आपण, मी म्हणतो ऐक ऐका.
पुष्पा ये बाई.
ओ my, पुष्पाची माय होय काय? हो या ना, हो येईन बाई, या या, हो आम्ही घरीच हो, या या येईन बाई. भाऊ या बसा, पाणी गिनी आणतो.
बसा बसा भाऊ, या बाई बसा. झालं पेरणं टाकणं आटोपलं? हो भाऊ आटोपलं बा, माया पेरणं सगळं आटोपलं, मस्त झालं, त्याच्यावर पाणी आलं.
घ्या येईन बाई पाणी, घ्या ना भाऊ पाणी. हम्म आले गडे आई बाबा, बातच आले. आणि जर सांगितलं असतं का नाही तर दवाखान्यात बी कदाचित आले असते पाहाले, त्याला माहीतच नाही ना. आज म्या रात्यानं सांगितलं तर आले का नाही सकाळीच पाहाले. लय लवकर टाइम भेटला येईन बाई तुम्हाला. हा भाऊ, लय लवकर टाइम भेटला तुम्हाला नातीनले पाहाले येवाचा. माई पोरगी दवाखान्यात आज आली होती, त्याच दिवशी दवाखान्यात आली होती, रात्रीची डिलिव्हरी झाली आणि दुसऱ्याच दिवशी सकाळीच माई पोरगी आली होती. एक किलो जलेबी घेऊन आली होती, पुऱ्या दवाखान्यात तिने जलेबी वाटली आणि तुम्हाला आत्ता टाइम भेटला नाही.
हो ठीक आहे येईन बाई, ठीक आहे. आली असेल तुमची पोरगी जलेबी घेऊन. काऊन नाही येईन जलेबी घेऊन आली तर? हा लेकराची आत्या होय, लेकराची आत्या होय आली तर काय झालं? जलेबी घेऊन आली तर नवल नाही गेली, नवल नाही झालं आली जलेबी घेऊन तर.
येईन बाई, हे पा तुम्ही बरोबर नाही बोलून राहिला तुम्ही. ते आत्या असून ते आत्या असून ते ह्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी ते जलेबी घेऊन आली लेकराले पाहाले. तुमच्या तर पोरीची पोरगी होय, तुमच्या पोरीला पोरगी झाली होती, तुम्ही काऊन नाही आले? तुम्ही नाही जलेबी आणते पाहाले तरी येते.
काऊन नाही आले सांगू तुम्हाला, काऊन नाही आले? तुमच्या पोरीला फोन करता आला तुम्हाला? हा तुमच्या भावाला फोन करता आला तुम्हाला आणि मला फोन नाही करता आला तुम्हाला? का बा पुष्पाला पोरगी झाली म्हणून? हा कांच्या पोरीला काही माहित नाही आम्हाला. तीन दिवस झाले पोरीला पोरगी झाली तरी आम्हाला माहित नाही. काऊन नाही सांगितलं तुम्ही आम्हाला? आणि उलटे तुम्हीच बोलून राहिले पाहिले नाही आले म्हणून. माहीतच नाही तर पाहिले कसं येऊ? स्वप्नात आलं होतं का माया मा पोरीला पोरगी झाली म्हणून?
काऊन केलता नाही का मा पोरानं फोन? त्याच दिवशी त्याच सकाळीच मा पोरानं फोन केलता, तुम्हाला बी केलता आणि मा पोरीले केलता, हे घरी होते यायले बी केलता. केलता फोन, खोटं नको बोलू, फोन केलता. तुम्ही नाही आले पाहाले तर बहाणा नको मारा का फोन नाही केला म्हणून.
फोनच नाही आला मुले फोन. हो काय म्हणते, आम्ही कामाला गेलो होतो, फोन वाजला घरी, घरी होता फोन, आम्ही कामाला गेलो आणि मग तिकून आलो तर पाहिलं जवळचा फोन होता, पण आमच्या बॅलन्स नव्हतं. मग कुठून फोन करू? मग जवळ ना समजायला नाही पाहिजे होतं जवळ का रात्यानं फोन करा म्हणून नाही केला फोन. एकच वेळा फोन केला, डबल फोन नाही केला. काऊन नाही केला डबल फोन?
काय नाही करण डबल फोन? मा पोराला काय गरज पडली होती डबल डबल फोन करायची? आता तुम्हाला फोन आला बॅलन्स नव्हता, तो गावात कोणीच नव्हतं काय? जंगलात राहता का तुम्ही? कोणाच्याही फोनवरून फोन करते का जवायचा? कोण फोन आला बा? काय म्हणते जवाई? असं कोणी असं तर काय?
आम्ही नाही हिंडत कुठं रातच्या घरी आलो का मग आम्ही कुठं हिंडत नसतो. हो सांगून राहिले आता. फोन करायचा होता तुम्हाला त्या दिवशी नाही केला, नाही उचलला, दुसऱ्या दिवशी करायचा होता, काऊन नाही केला फोन?
बाई बाई ठीक आहे गंगा, चुप राह ना आता. झालं ना, फोन केला नाही उचलला, झालं ठीक आहे. आता आले ना पाहाले, माहीत झालं तर आले ना पाहाले. आता चहा गी मांड ना, थेच घेऊन बसली, जाय चहा गी मांड.